मला सायकलची अडचण आहे.
बर, काय म्हणजे काय नवीन सायकल?
हा, बॅटरीवाली. ते आता अशा हातात नाही जमत ना आपल्याला.
मला कसं वाटते, प्रतिभाबाई निघाल.
सरकारकडून काय अपेक्षा वगैरे काहीतरी?
हो, माझ्यावर कर्ज थकीत आहे. हां, ते माफ करावं.
मंत्रिपद दोन दोन केंद्रामध्ये, maharashtra त मंत्रिपद बीजेपीच्या इथं सगळं होतं, खालतून पासून वरतापर्यंत. काय केलं? एक रोड नाही आहे.
आम्हाला काहीच नाही मिळालं, त्यानुसार आम्ही आहे ना त्यांच्यावरती नाराज आहोत.
नमस्कार, चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातील Pimpari या गावामध्ये आहे. या गावामध्ये दुकानावर किंवा कट्ट्यावर काही गावकरी बसलेत, त्यांच्याकडून आपण विचारून घेऊया की गावातलं राजकीय वातावरण नेमकं कसं आहे.
मॅडमच्या मागे.
कोण? pratibha dhanorkar. काय कारण काय तसं?
काय काय कापसाला भाव नाही.
आता पण भाजपनं मोठे उमेदवार उभे केलेत असं बोललं जात आहे, sudhir mungantiwar. मग त्यांचा काय फायदा होणार नाही त्याचा? नाही.
नाही.
बरं, म्हणजे काय तुमचं गाव संपूर्ण तसंच आहे का दोन्ही दोन्ही बाजूने विभागलेलं आहे?
हो, विभागलेलं आहेच.
कमळ का हात, काय काय वाटतं तुम्हाला, काय येईल?
पंजा येईल.
का कारण काय?
हा, आतापर्यंत पुष्कळ कामं केले कमळ नाही, पण आता पंजा येईल.
कारण राजकीय वातावरण कोणाच्या बाजूने आहे सध्या?
सुधीर भाऊच्या.
सुधीर भाऊच्या आहे. काय काय वाटते त्यांना, लोक त्यांना का बरं पसंती देतील?
बाबा चांगला माणूस आहे म्हणून निवडून देता.
ठीक आहे.
चांगले काम.
त्यांच्या बल्लारपूर मतदारसंघामध्ये त्यांचं काय काम कसं राहील, त्याचं विकास काम वगैरे झाले असं वाटतंय का? आणि त्याचा परिणाम त्यांना लोकसभा ह्याच्यामध्ये फायदा होईल?
हो, फायदा होईल, जरूर फायदा होईल.
मात्र आता 4 टर्म हंसराज अहिर जे खासदार होते, त्यांच्या नाराजीचा फटका सुधीर भाऊंना बसेल असं बोललं जातंय. मग काय त्याचं काय होईल?
नाही, चांगला होतं, सुधीर भाऊच चांगलं होतं.
भारतीय जनता पक्षामध्ये कधीही एका उमेदवाराचा दुसरा उमेदवार विरोध करत नाही. आणि राहिला कुणबी समाजाचा प्रश्न, तर कुणबी समाजासाठी जुने जे खासदार होते धानोरकर साहेब, त्यांनी काहीही केलं नाही, त्याच्यामुळे त्यांच्या विरोधात.
सरकारकडून काय अपेक्षा वगैरे काहीतरी?
हो, माझ्यावर कर्ज थकीत आहे. हां, ते माफ करावं.
ठीक आहे, तेवढी एकच अपेक्षा आहे का? शेती भाव वगैरे, शेताला भाव वगैरे मिळतोय बऱ्यापैकी? शेतीचं उत्पादन वगैरे, आता भात वगैरे शेती आहे, त्याचं उत्पादन वगैरे
मोठं उत्पादन आहे बाबा.
मात्र सरकारकडून काहीतरी अपेक्षा असेल तुम्हाला, काय अपेक्षा आहे नेमकी? कर्ज माफ करावी, मग त्यासाठी कोणत्या सरकारला निवडून देणार तुम्ही?
अरे बाबा, आणखी तेच का कोणत्या सरकारले नाही, पक्ष कोणताही नाही.
मग तुमचा प्रश्न कसा सुटणार तुम्ही जर निवडून दिलं नाही?
माणूस पाहिजे, मी काही दलाल नाही. आज गावामध्ये दलाल आहे, त्यामुळं गावाची अवदसा होऊन गेली. चला, गावामध्ये पाणी आहे, गड्ढे आहे, जागोजागी पाणी संग्रहून आहे, अशी अवस्था आहे गावाची.
मग त्यासाठी कुणाला तर निवडून दिलं तर ते कामं करतील.
हो ना, देऊ ना निवडून.
मग तेच
मतदान करायचा अधिकार आहे, आम्ही मतदान करणारच.
मतदान करता तुम्ही?
मतदान मी करणार आहो ना, तेही योग्य माणसाला करणार आहो.
करा पण. गाव.
मला सायकलची अडचण आहे.
बर, काय म्हणजे काय नवीन सायकल पाहिजे?
हा, बॅटरीवाली. ते आता अशा हातात नाही जमत ना आपल्याला.
काय सरकारकडून काय अपेक्षा तुम्हाला?
अपेक्षा आहे ना, एक सायकल पाहिजे ना आपल्याला.
कोण पूर्ण करेल असं वाटतंय?
आता करायला BJPवाले.
वाटतंय कोण? सुधीर भाऊच करतील आता.
हां, सुधीर भाऊस.
मला कसं वाटते प्रतिभाबाई निघन. त्या आमच्या गावी दत्तक घेतला म्हणे पहिलं पूर्वीपासून म्हणे. का थोडाफार काम केलं, जे का करायचं ते तिकडे जे बल्लारचे जे आपले झाडीपट्टी पुरे काम केले, पण इकडे काय पिपरीकडे काहीच नाही दत्त त्याची कामं.
त्याचा फटका बसेल वाटतंय त्यांना तुम्हाला?
त्याचा फटका जरूर घेते लोक, काताव नाही बोंबा. आता हे तोंडापुरतं बोलते, जे हवा जे आहे टेका मांडववाल्यापासून पाहता तिकडं इकडं झाडीपट्टी पाहिलं, झाडीपट्टी बरोबर आहे त्या सुधीर भाऊचं. झाडीपट्टीत म्हणजे इतके एकूण एक बोलणार आहे, आमचा सुधीर भाऊची वाट पाहत राहील रोडनं, अशातले लोक आहे. पण इकडचे जे वणी आर्नीकडे जे फिरलो बाईक चालते.
मंत्रीपद दोन दोन केंद्रामध्ये, maharashtra त मंत्रीपद बीजेपीच्या इथं सगळं होतं, खालतून पासून वरतापर्यंत. काय केलं? एकही रोड नाही आहे. डोंगराभर पाण्यातून, मांडीभर पाण्यातून शेतीवर जावं लागते. शेतीचे एकही रोड नाही ते. शेतकऱ्याला भाव नाही आहे. 42 2000 आपल्या 4000 रुपये भाव सोयाबीनले. 25-30 किलोची बॅग घ्यायला गेलं 4000 रुपये आम्ही घ्यावं लागते. आमचं क्विंटल 4000 रुपयात विकायला लागते. काय आहे शेतकऱ्याचा? शेतकरी लंबेहून गेले अजिबात. प्रश्न मोठा शेतकऱ्यांचा आहे, बिकट परिस्थिती आहे.
पाण्याचा प्रश्न वगैरे कसा आहे गावामध्ये?
पाण्याचा प्रश्न ते आहे नळ काही एक दिवस येते, दोन दिवस येत नाही, फिल्टर नाही, परिस्थिती बिकट आहे शेतकऱ्यांची.
सुधीर भाऊ नाही आहे ना, दिले आश्वासन, पण कोणतेच आश्वासन पूर्ण केले नाही. त्यानुसार आम्ही आहे ना नाराज आहोत. आम्ही कास्तकार, सर्व मजूरदार, इथं नोकऱ्या तिथं नोकऱ्या, बेरोजगार आहे ना, माझे युवक आहे, त्यांना का दिले? आम्हाला काहीच नाही मिळालं, त्यानुसार आम्ही आहे ना त्यांच्यावरती नाराज आहोत.
आमचा गाव सुशिक्षित झाला पाहिजे आणि गाव आमचा सुधारला पाहिजे.
हुकुमशाही बंद लोकशाही चालू.
आमच्या ग्रामपंचायतचे मेंबर स्वच्छ करत आहे, चांगलं करत आहे, पण आमच्या गावात लोक बाकी लोक ऐकत नाही. त्याच्यासाठी आमचा गाव सुधरा आणि चांगला पुन्हा मग
हुकुमशाही बंद, लोकशाही चालू पाहिजे. लोकांना लोकांसाठी दिले राज्य आहे पुन्हा.
मेंबर आपलेच आहे, ग्रामपंचायत आपला आहे.
लोकांसाठी लोकांनी राज्य आहे, एका हुकुमशाही नाही त्याला.
मग.
maharashtraतील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.